आज मिरज शहरात जय हिंद लोकचळवळीचा विशेष उपक्रम म्हणून पुस्तक मैत्री दिवस सांगली जिल्ह्यात आयोजित करण्यात आला. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी जय हिंद लोकचळवळ सांगली जिल्हा, संकल्प फाउंडेशन आणि मिरज सुधार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज येथील महापालिका शाळा नंबर 14 येथे शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांना पुस्तक, शालेय साहित्य आणि विद्यार्थी शैक्षणिक दत्तक योजना शुभारंभ करण्यात आला आणि यावेळी 21 विद्यार्थ्यांना वर्षभरासाठी शैक्षणिक दत्तक घेण्यात आले. जिल्हा परिषदेचे निवृत्त अधिकारी श्री फिरोज शेख, सामाजिक कार्यकर्ते अयुब इनामदार, मोहम्मद मीरा मनीर बाळू नदाफ, तौफिक बाणदार, माजी मुख्याध्यापक सौ रहिमा इनामदार, प्रभारी मुख्याध्यापक यास्मीन दरबानदार, सहाय्यक शिक्षिका समीना नालबंद उपस्थित होते. संयोजन जहीर मुजावर, मिरज यांनी केले.